धनगर समाज शेळ्या मेंढ्यांसह रस्त्यावर, ठिकठिकाणी रास्ता रोको, तर जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी बंदची हाक. राज्यातील परिस्थिती काय जाणून घ्या. धनगर समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी पंढरपूर येथे सुरू असलेल्या सकल धनगर समाजाचा आमरण उपोषणाचा आज 15वा दिवस असून सर्व 6 उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली आहे. अजूनही शासनाकडून कोणतेही ठोस पाऊल न उचलल्याने आज राज्यभरात ठिकठिकाणी धनगर समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. तर दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मराठा समाजाकडून बंदची हाक देण्यात आली आहे. परळी तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीनं शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौकात रास्ता रोको करण्यात आलेला आहे आणि यावेळी समाज बांधवांनी केलेल्या रास्ता रोकोमुळे काही काळ परळी बीड आणि परळी परभणी ही वाहतूक बंद ठेवण्यात आली. यावेळेस मोठ्या संख्येनं समाज बांधव रास्ता रोकोमध्ये सहभागी झाले होते. आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता धनगर समाजाला ST या प्रवर्गातून आरक्षण द्यावे या प्रमुख मागणीसह पंढरपूर, लातूर, नेवासा येथे सुरू असणाऱ्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी तसेच सरकारने तात्काळ मागणीचे परिपत्रक काढावे या मागणीसाठी हा रास्ता रोको करण्यात आला होता. Bureau report, SBN Marathi, Sangli.